नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कचं सकाळचं बातमीपत्र. उधवा शिंदापाड्यात नवतरुण मित्रमंडळाचा बाप्पाला भावपूर्ण निरोप. तलासरी तालुक्यातील उधवा शिंदापाड्यात नवतरुण मित्रमंडळाचा गणपती बाप्पा गेल्या 11 दिवसांपासून भक्तांच्या दर्शनाने गावाचे वातावरण मंगलमय करून गेला. तब्बल 29 वर्षांची परंपरा असणारा हा गणपती उत्सव शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी आनंदाचा, एकोप्याचा आणि भक्तिभावाचा सोहळा ठरतो. आज विसर्जनावेळी आकाशभर पावसाचं सावट होतं, पण या पावसालाही न डगमगता भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात डीजेच्या तालावर नाचत, भिजत, हसत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. डोंगरखडीच्या पवित्र पाण्यात बाप्पाचं विसर्जन झालं तेव्हा अनेकांच्या डोळ्यात नकळत अश्रू दाटले. गावात कुठलाही अडथळा न येता विसर्जन मिरवणूक पार पडली. तलासरी पोलीस स्टेशनचे चौक पोलीस यावेळेस बंदोबस्तासाठी तत्पर होते. प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही बाप्पाने गावाला आनंद, समाधान आणि एकतेचा संदेश दिला. सर्व भक्त मनोमन प्रार्थना करत होते, लवकरच पुन्हा ये बाप्पा, पुढच्या वर्षी अधिक उत्साहानं तुझं स्वागत करायला आम्ही सज्ज आहोत. तलासरीवरून आमचे प्रतिनिधी गोविंदा गावित.
या ठिकाणी तलासरी तालुक्यातील उधवा गावचा 11 दिवसाचा हा गणपती, आज गणपतीची भव्य अशी मिरवणूक काढून या ठिकाणी गणपती विसर्जनाला जात आहे. आज अख्खा दिवस पाऊस पडत होता, तरी त्या पावसाची तमा न बाळगता या सिंदापाडच्या सगळ्या तरुण मुलं मंडळांनी मेहनत घेऊन 11 दिवसाच्या बाप्पाचं आज विसर्जन होत आहे. या ठिकाणी तुम्हाला आज गणपती जाताना काय वाटतंय?
आम्हाला गणपती जाताना आनंद होतो, पण तेवढं दुःख पण होतो. आम्ही 11 दिवस सेवा करून आणि निरोप देताना काहीतरी वेगळं.
या ठिकाणी 11 दिवस गणपती बाप्पाची सेवा केलेली आहे आणि आज गणपती बाप्पा जाताना त्यांना दुःखही होतं. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया! लवकर या.